तोडकर साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
Aapla Parivar Krushi Parivar मध्ये तुमचं स्वागत आहे.
हम्म.
सर, मागील वर्षी जे आपले अंदाज होते ना सर, ते विशेष म्हणजे 100% खरे ठरले आणि आपल्या चॅनलचे जे शेतकरी आहेत ते तुमच्या व्हिडिओची आतुरतेने वाट बघतात.
हा हा. हम्म हम्म
तर सर, आज 27 मे, 28, 29 आणि 30 या दरम्यान कोणकोणत्या जिल्ह्यात कसा पाऊस राहील त्याविषयी माहिती द्या आणि विशेष जून महिन्यामध्ये पावसाचा खंड आहे का त्याविषयी सुद्धा थोडक्यात माहिती द्या.
हम्म हम्म हम्म. नक्कीच. आज जी कंडिशन घडणार आहे, आज, उद्या आणि परवा या तिन्ही दिवसाला प्रत्येक जिल्ह्यांमध्ये पाऊस हा भाग बदलत पडणार आहे. पण जिल्ह्यानुसार जर बघायचं म्हटलं की आज मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये 27 मेचा पाऊस असणार आहे. व्याप्ती 65% आहे, म्हणजे भाग बदलत ही कंडिशन आपल्याला आज सुद्धा पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये जवळपास सर्व तालुके म्हटलं तरी चालेल. त्यानंतर कंडिशन मराठवाड्याच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा आज पाहायला मिळेल. दुपारनंतर किंवा दिवस मावळताच्या पिरियडला 27 मेची ही कंडिशन आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये बऱ्याच ठिकाणी 70 ते 75% व्याप्तीचा हा जो काही पाऊस आहे हा 27 मेचा आहे. पण ही जी व्याप्ती आहे ती उद्या परत एकदा वाढते आहे. पण काही ठिकाणी झडीचं स्वरूप तर काही ठिकाणी जोरदार पावसाचं स्वरूप सांगली, सोलापूर, कोल्हापूर सह पश्चिम महाराष्ट्र, तळ कोकण, कोकण परिसर, मुंबई भागामध्ये अतिवृष्टी सदृश पावसासाठी हे पुढचे 48 तास धोक्याचे ठरणार आहेत. आता खानदेश बाबत बोलायचं झालं, नंदुरबार, शहादा परिसर असेल, जळगाव जिल्हा असेल, अजिंठा लेणी, नाशिक क्षेत्र असेल आणि छत्रपती संभाजीनगरचा तो वरचा जो काही भाग आहे या भागांना सुद्धा आजचाही पाऊस आहे. उद्या व्याप्ती थोडीफार जास्त वाढते आणि ही कंडिशन 29 तारखेपर्यंत चालणारी आहे. आणि 29 तारखेला बघितलं थोडा रिव्हर्स पाऊस येईल, पण मेघगर्जना होणं, स्थानिक वातावरण तयार होणं हे 65% होतील. म्हणजे आजची 70-75%, उद्याची 80% आणि त्यानंतर परत 65% रिव्हर्स येऊन 30 तारखेला हा पाऊस जवळपास 40% वरती येणार आहे एक दिवसासाठी पूर्व विदर्भासाठी. नंतर काही भागांमधनं 30 तारखेला दडी मारेल, तर सर्वदूर सगळ्या भागांमधनं दडी तर कोकण वगळता महाराष्ट्रातल्या सर्व भागांमध्ये 31 तारखेपासून पाऊस गायब होऊन जाईल. तर चक्क तो 12 ते 14 तारखेपर्यंत जूनपर्यंत पाऊस पुन्हा असा बरसणार नाहीये. बरसला तर 5% ही त्याची कॅपॅसिटी असेल, तर कोकणामध्ये 70% कॅपॅसिटी असेल. पण जवळपास पश्चिम महाराष्ट्रातले सर्व जिल्हे, खानदेशचे सर्व जिल्हे, मराठवाड्याचे आणि विदर्भाचे सर्व जिल्हे हे 31 तारखेपासून तर जवळपास 14 जून पर्यंत बखाडीचं स्वरूप घेऊन येणार आहे. त्यामुळे तुम्हालाही समजतंय की या काळामध्ये तर खूप आपल्या कामं होतील, पेरण्या होतील, मशागत सुद्धा व्यवस्थित पार पडेल. ज्यांचा भुईमुग, कांदा, जे काही पिकं अडखळी असतील या पावसामध्ये त्यांची सुद्धा मशागत पूर्ण करायला आपल्याला भरपूर असा वेळ मिळणार आहे.
सर, म्हणजे 14 जून पर्यंत जे 5% 4% म्हणले तुम्ही, म्हणजे 100 गावातून 4-5 गावामध्ये पडू शकतो समजा तुरळक ठिकाणी.
हा, तशी कंडिशन आहे. तुम्हाला ह्या गोष्टी समजल्या आहे, शेतकऱ्यांना देखील जाणता आहेत. आणि हा आता बरेच जणांचा हा सुद्धा प्रश्न होतोय ढवळे सर, की जर 4% आणि 5% हा पाऊस पडतोय मग याचं मागचं कारण काय आहे? तर त्याचं देखील कारण आपण सांगायला पाहिजे हवामान अभ्यासक असल्या नात्याने. तर बघा, आता सध्या जे लो प्रेशर बनलंय अरबी समुद्रामध्ये, त्यामुळे वारे पश्चिमेकडनं पाऊस येते. काही काही ठिकाणी मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये सायक्लोनिक सिस्टीममुळे पूर्वेकडनं आभाळ येते, त्यामुळे दोन्ही साईडकडनं पाऊस पडल्यामुळे भागांमध्ये सर्वदूर आता पाऊस झाल्यासारखा झालेला आहे.
बरोबर.
पण जे आपण अरबी समुद्रातल्या ज्या चक्राच्या प्रभावाने जो महाराष्ट्रावरती पाऊस आहे अवघ्या 3 दिवसाचा कालावधीचा राहिलेला आहे. त्यानंतर दुसरं जे लो प्रेशर ताबडतोब बनते, पण कुठल्या भागांमध्ये बनते, ते बनतं आहे बंगालच्या उपसागरामध्ये, म्यानमार जवळ बंगालच्या खाडीमध्ये उत्तरेकडील. त्यामुळे संपूर्ण वारे त्याच्याकडे खेचले जाईल, संपूर्ण बाष्प त्याच्याकडे खेचले जाईल, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये बाष्पाची संख्या राहणार नाहीये. त्यामुळे ती टक्केवारी 85 हून 5% वरती येते, म्हणजे जवळपास 80% पाऊस रिव्हर्स येतोय. आणि ही कंडिशन झाल्यामुळे ह्या कंडिशनमध्ये पुन्हा दुसरं लो प्रेशर बनायला जवळपास 10 ते 12 दिवसाचा कालावधी लागतोय. आणि ते बनणार कधी आणि त्यानंतर ते महाराष्ट्र त्याची व्याप्ती घेऊन किती येणार, आणि जो 80% अपेक्षा महाराष्ट्राला नव्हती सुद्धा मे महिन्यामध्ये, तो 95% व्याप्तीसह बरसलाय. पण हा पुढील जूनमध्ये 60च्या वरती व्याप्ती जाणारच नाहीये, 50च्या वरती व्याप्ती जाणारच नाही. म्हणजे एका दिवसामध्ये महाराष्ट्र व्यापणारा जो पाऊस आपण मे महिन्यामध्ये पाहिलाय तर तो महाराष्ट्र सगळा व्यापण्यासाठी जूनचा संपूर्ण आठवडे सुद्धा कमी पडतील, म्हणजे 4 दिवस लागतील एक भाग घ्यायला, अशी कंडिशन आपल्याला ती पाहायला मिळणार आहे.
चालतं सर, चालतं सर, तुमचं धन्यवाद बरं का सर.